नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भौतिक बदल आणि रासायनिक बदल यामधील फरक पाहणार आहे. मित्रांनो, इयत्ता 10वीच्या परीक्षेत सुद्धा फरक लिहा हा प्रश्न येत असतो आणि या प्रश्नात तुम्हाला पूर्णपैकी पूर्ण गुण मिळवायचे असतील तर हा प्रश्न तुम्हास नीट, पद्धतशीर आणि मी सांगेल त्याचप्रमाणे लिहिणे आवश्यक आहे. मित्रांनो, कोणत्याही दोन घटकातील फरक लिहिताना या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित बॉक्स काढून तसेच मुद्दे स्पष्ट आणि एकमेकाच्या समोर लिहावे. मित्रांनो, हा फरक लिहिताना प्रश्न किती गुणाचा विचारलेला आहे ते पाहून मुद्दे लिहावे. जर प्रश्न 2 मार्कासाठी विचारला असेल तर 2 किंवा 3 मुद्दे लिहिणे अनिवार्य आहे आणि जर प्रश्न 3 मार्कासाठी विचारला असेल तर किमान 3 ते 4 मुद्दे असणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया भौतिक बदल आणि रासायनिक बदल यामधील फरक. भौतिक बदलातील मुद्दा क्रमांक 1, ज्या बदलात पदार्थाचे भौतिक गुणधर्म बदलून कोणताही नवीन पदार्थ तयार होत नाही अशा तात्पुरत्या स्वरूपाच्या बदलास भौतिक बदल असे म्हणतात. आणि रासायनिक बदलातील मुद्दा क्रमांक 1, ज्या बदलात पदार्थाचे रासायनिक गुणधर्म बदलून नवीन पदार्थ तयार होतात अशा कायमस्वरूपी बदलाला रासायनिक बदल असे म्हणतात. भौतिक बदलातील मुद्दा क्रमांक 2, भौतिक बदल हा तात्पुरता असतो. आणि रासायनिक बदलातील मुद्दा क्रमांक 2, रासायनिक बदल हा कायमस्वरूपी असतो. भौतिक बदलातील मुद्दा क्रमांक 3, भौतिक बदलात मूळ पदार्थ सहजपणे परत मिळवता येतो. रासायनिक बदलातील मुद्दा क्रमांक 3, रासायनिक बदलात मूळ पदार्थ सहजपणे परत मिळवता येत नाही. भौतिक बदलातील मुद्दा क्रमांक 4, भौतिक बदलात पदार्थाचे मूळ संघटन बदलत नाही. रासायनिक बदलातील मुद्दा क्रमांक 4, रासायनिक बदलात पदार्थाचे मूळ संघटन बदलते. भौतिक बदलातील मुद्दा क्रमांक 5, भौतिक बदलात पदार्थाचे भौतिक गुणधर्म बदलतात, तर रासायनिक बदलातील मुद्दा क्रमांक 5, रासायनिक बदलात पदार्थाचे रासायनिक गुणधर्म बदलतात. भौतिक बदलातील मुद्दा क्रमांक 6, भौतिक बदलाचे उदाहरणे: बर्फ वितळणे, पाणी उकळणे, पाण्यात मीठ विरघळणे, लोखंड चुंबकास चिकटणे, पाण्याची वाफ होणे, पाण्यापासून बर्फ तयार होणे, दव किंवा दवबिंदू तयार होणे. रासायनिक बदलातील मुद्दा क्रमांक 6, रासायनिक बदलाची उदाहरणे: ज्वलन, लाकूड जळणे, आगकाडी पेटणे, अगरबत्ती जळणे, दिवा जळणे, फुगवलेला फुगा फटकन फुटणे, फटाका फुटल्यावर आवाज होणे, पदार्थात होणारे विविध रासायनिक बदल, कापून ठेवलेला सफरचंद तांबूस पडणे, कापून ठेवलेला बटाटा काळा होणे, फळे पिकणे, कैरीचा आंबा होणे, हिरवे टोमॅटो लाल होणे व हिरवी केळी पिवळी होणे, फळे पिकल्यावर सुगंध येणे. त्याचप्रमाणे विविध शारीरिक प्रक्रिया जसे की अन्नाचे पचन होणे, श्वसन, रक्ताभिसरण आणि चयापचय इत्यादी शारीरिक क्रिया. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.